बातमी क्रिकेट विश्वातील. जितेश शर्माने केली जबरदस्त धुलाई, पहिल्याच सामन्यात भारताचा मोठा विजय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे व्हिडिओत. आशिया कपच्या पहिल्याच सामन्यात टीम इंडियाचा मोठा विजय झाला आहे. विकेटकीपर फलंदाज जितेश शर्माने जबरदस्त फटकेबाजी केली. पहिल्याच सामन्यात जितेश शर्माची आक्रमक फलंदाजी चाहत्यांना पाहायला मिळाली. जितेशने मैदानावर सर्वत्र फटके मारले. सुरुवातीला झटपट विकेट गमावल्यानंतर जितेश शर्मा आणि हार्दिक पांड्याने डाव सावरला. हार्दिक पांड्या पस्तीस धावा करून बाद झाला. मात्र त्यानंतर जितेशची बॅट चांगलीच तळपली. त्याने केवळ सदतीस चेंडूत सत्याऐंशी धावांची विस्फोटक खेळी साकारली. या खेळीत त्याने सात षटकार, पाच चौकार ठोकले. टीम इंडियाने प्रथम फलंदाजी करताना दोनशे सात धावा केल्या होत्या. जितेश शर्माच्या जबरदस्त इनिंगमुळे भारताने पहिला सामना सत्तर धावांच्या फरकाने सहज जिंकला. ही आताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी.